कुकू आलं भाऊ, दादाचे कुकू आलं. चला, आज फॅमिली मेंबर नवीन कोण आलेले आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. छान मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओ, पूर्ण बघा स्किप न करता.
नमस्कार मंडळी, माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशींना आपल्या चिल्लर पार्टीचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या रूपाली ब्लॉगमध्ये. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य जाऊ हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. तर आज सकाळी सकाळी नाश्त्याची छान तयारी चालली माझी. आज मी ना आलू पराठे करणार आहे, म्हणजे बटाट्याचे पराठे करणार आहे. तर मी आज आहे ना पातेल्यामध्येच बटाटे उकडत टाकले होते आणि ते नेमके जळून गेले असं झालं. सकाळीच पहिल्यांदाच टाकले आणि पहिल्यांदा असं झालं, पण छान झाले पराठे नंतर. तर हे स्मॅशर मी ना गणपती बाप्पाला गेली होती नाशिकला तेव्हा आणलं तिकडनं, तर खूप छान त्याचा यूज होतोय मला पुरणासाठी. अगदी पुरणाची डाळ पण मला बारीक करायची असेल ना पुरण, त्याच्यासाठी पण खूप छान मस्त त्याचा यूज झाला. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं सकाळी सकाळी नाश्त्याचं. तर असे पराठे केले जेणेकरून ते फुटत पण नाही. हे वेगळ्या पद्धतीने आज ट्राय करण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान झाले होते. याच्यामध्ये मी साजूक तूपच वापरते जेव्हा पराठे वगैरे करते. तर वीरालाही डबल द्यायची होती मला स्कूलसाठी आणि आम्हालाही नाश्त्याला करायचं होतं. तर आज आहे अहोंचा बड्डे, तर पुढे काय कसं सेलिब्रेट करणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. आणि एक छान आनंदाची गोष्ट पण आहे ती तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सो पूर्ण व्हिडिओ बघा.
घ्या ना चांगला, कोणता फ्रेश बघून घ्या चांगला.
आताच आलेले आहे.
कोणता फ्लेवर आहे विराज पप्पा तो?
तेव्हा काय ते होता
हम्म
अरे ते सोड रे.
ते नाही रे बाळा, ते याचे ते बटरचे खाणारच नाही तू ते केक बिलकुल.
घ्या चल. हे ब्लॅक फॉरेस्ट बिरेस्ट नाही घ्यायचं.
नाही नाही चांगलं आहे बघितलं का? नाही मग ब्लॅक फॉरेस्ट घेता का? व्हाईट फॉरेस्ट पण चांगला आहे ना नाच पप्पा.
हे घेऊ ना, हे घेऊ ना. हे काय आहे? जरा
सॉरी हा दादा. बाबा टाका.
कुछ काम.
इव्हनिंग सगळ्यांना. तर आत्ताशी तुम्हाला भेटते मी. ओ कोण आहे रे? छोटे छोटे बाळ आहे ना, कसे करतो रे ते? तर आम्ही ना केक घ्यायला आलोय आता. बर्थडे आहोंचा आहे, तयार मीच झाले. <laughs> छान असं आम्हीच तयार झालो विरान आम्ही सगळेजण सकाळपासून विश करताय त्यांना. आणि मी स्टेटस खूप लेट ठेवलं, पण विश लवकर केलं होतं संध्याकाळी. चला आता आम्ही मळ्यात चाललोय. नाही घेते का? घ्या ना एक ते.
हो ते हो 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 हो.
चला
काय उठली तुडावलं मग काय करायचं?
आपण चाललोय तिकडं.
हा
चिवा आला ले चिवा आंबा पा चला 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 चला.
पाय पा
अरे बाबा काय सांगतो आहे ते बरं ते हात चिकलं ते बा आंबा पाहायची.
काय पोरा
वा, पाणी ना काय ते हापशी हापशी हापशी. तर आता आम्ही ना खिंडीतल्या देवीला आलोय. तुळजापूरच्या देवीचं मंदिर आहे आमच्याकडे. म्हणजे मला एकच मंदिर माहिती आहे तुळजापूरच्या देवीचं, इथं आहे. आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही आलो होतो. त्याच्यानंतर I think एकदा आलो होतो ना, आता तिसऱ्यांदा आलोय सात वर्षामध्ये. खूप छान. आता तेव्हा मंदिर नव्हतं माझं लग्न झालं तेव्हा, आता मंदिर बांधलंय ना, म्हटलं जाऊ, कारण की आपल्या कुलदेवीचं वगैरे ना दर्शन घेणं खूप म्हणजे चांगलं असतं. बड्डे वगैरे असतो ना आपला त्या दिवशी, बाकीचे केक वगैरे कटिंग तर करतोच. म्हटलं चला छान मस्त असं डोंगरामध्ये छान मस्त. तर आता ना पावणे सात वाजले, मस्त छान आता दर्शन घेतो आम्ही. तुम्ही पण या आमच्यासोबत दर्शन घ्यायला व्हिडिओ मार्फत. कावळे वगैरे <laughs> कावळे म्हणते पप्पाच्या बड्डेची पार्टी दे, देते पार्टी. काव काव करते ते म्हणता वीरा आणि शिव आम्हाला पार्टी द्या. ते काव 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 किती काव काव करू राहिले. खाली पण खूप बसलेले, भरपूर कावळे आले बा, काहीतरी खाता येते. का झाडू का मी? द्या.
हा, राहत नाही इथं, मी फिरायला येत असतो इथे.
अच्छा,
तिकडे फिरायला गेलं का पुढे आलं म्हणजे थांबते जात.
रमेश.
कुंकू लावला का? कुंकू लावा या. पाण्याची बाटली, पाणी प्यायचं वाटतं ना. घरी चाललोय आणि एक छान गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे का. तर आमच्या घरी ना आज फॅमिली मेंबर नवीन कोण आलेले आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. छान मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. काय हापशी पान नाही त्याला बाळा? हाय काय पान नाही म्हणे. चला आता सात वाजले, घरी जायचं आपल्याला. द्या इकडे माझ्या त्याला.
तर आज ना डॉक्टर आले तिकडे गाईचं ते चेक करण्यासाठी. तर थोडक्यात तुम्हाला कळलंच असेल की ना आज आमच्या घरी छान अशी वासरी आलेली आहे लक्ष्मीच. तर बघू आता तिचं काय नाव ठेवायचं. छान मस्त. आज यांचा बड्डे पण आहे. तर मी त्यांना म्हणत होती की तुमच्या दोघांचा बड्डे नेक्स्ट इयरला आहे ना एकाच दिवशी राहील असं हसत होतो आम्ही. आणि खूप छान मस्त. आणि बाईचं आणि काय म्हणता गाईचं सारखंच असतं. तर थोडंसं तिला त्रास होत होता ना, मग डॉक्टरांना बोलवून घेतलं होतं असं.
कुकू आलं भाऊ, दादाचे कुकू आलं. चला धर बरं तुला.
काय नाव ठेवायचं रे कुकूचं?
टॉमी टॉमी बच्चा ये बाय.
कुकू.
अरे तुला काय
परीना
कुकू.
खाल्लंय का? ए येडे, नाच नाच नाच, कसे नाचता रे?
कुकू तोंडात नको घातलं त्याच्या.
नाच नाच
डॉगीने नाव वीराने काय ठेवलं?
त्या हाच्या तर नाच.
पप्पी.
हे कसे नाचतं बाय, नाच रे तू कुत्र्या नाच.
परीना एकाचं नाव डॉगी ठेवलं आणि वीरानी एकाचं नाव पप्पी ठेवलं
असंच कर. हा ना,
कोणी डॉगी का?
त्या दिवशी.
डॉगी डॉगी बघ कसं पळत घाबरलं.
डॉगी पप्पी.
हम्म.
हा,
बच्चा तुला दूध प्यायचं ना?
काय इंजेक्शन द्यायचं
तुला दूध प्यायचं ना? अरे दूध प्यायचं ना तुला? अरे दूध नको ची ची ची.
हे ते नाही घ्यायचं त्याशी. ए कुकू बाय कुकू,
डॉगी पप्पी.
डोळे पण किती छान दिसते बाय. अरे तू तर लय हुशार आहे रे.
मारू नको त्याला,
नको बाबा नको.
केस नको पकडू द्यायचे.
हं? कलर किती मस्त आहे ना, किती छान कलर आहे ना. हं? हं, नाच नाच रे, नाच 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 नाच, अच्छा नाच तू.
डान्स करतो बाय कुकू.
रुबाब आहे ना रुबाब आहे.
हा?
हं?
रुबाबे
मस्त एक शिंगी एक रंगी.
जा आजोबांसोबत जा, जायचं का तुला? जा. ए शेणात पाय, शेणात जाईल पाय.
बैल पण बैल आहे.
जा जा, त्या चालले पाय.
पेरलं काय म्हणे?
ए पाय भरतील.
हा जा त्या.
जा.
बैल बैल नांगर आकितो दादा, शिवा नांगर आकितो.
सुट्टी होती मामा आज.
तेवढेच मी सकाळी गेलो.
धर
हा, त्याला बसू मा खांद्यावर चाल.
राहील का?
नांगर नांगर.
पिशवी घेऊ का मी ही?
हा, घे फोटो, चाल घे फोटो, घे घे त्याचा फोटो.
ए ते बाय मोर पाय.
हा हा, अरे बाप बाप, धर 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 धर.
अरे बापरे.
चालले पुढं.
घे इकडे, ये घे त्याला इकडे घे. हा, घे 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 घे.
बाय दादू, बाय बाय.
जमल ना?
काय इंजेक्शन दिलं का? मोर आलाय बघा, दिसत असेल मागे बसलेला आहे तो, तो एकदम छोटा बघा असा. त्याच्या जवळ गेला का ते पळून जातो, म्हणून आम्ही दुसरं राहिलो आता. इकडे येतो तो शेंगा खायला येतो, आमच्या शेंगा आहे ना इथं, शेंगा खायला का दादू येतो ना मोर? त्याला म्हणे ये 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 कर मोराला, ये ये करा. बघ कसं बसलाय, बघ कसं बसलाय मोर. बसला ना मोर? वरती नाही रे, तिकडे बघ ना. आला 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 आला, इकडे येतो, जवळ येतो बघ.
अरे ती बाई बादली नाही दिली का?
ये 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 ये, त्याला म्हणा जेवण जेवण ये आमच्या. किती छान कलर आहे. ये बापरे, किती भारी दिसत राहिला, खूप भारी मस्त. मला पीस पण सापडलेलं आहे आमच्या इथं. आलाय शेंगा खायला येऊ राहिलं.
अरे.
दादूला लय आनंद झाला. काय रे मोर आहे ना, किती छान आहे रे, किती सुंदर बघ, चरतोय मस्त, बघ शेंगा खातोय.
बादली कुठे आहे?
जोशी ना पप्पासोबत याचा पण बड्डे राहणार आहे. तर हे छोटंसं पिल्लू आमच्या घरी आलं आज, छान नवीन फॅमिली मेंबर आहे आमचा. हेच आहे, बसलाय तो खाली, वासरी आहे. <laughs> मस्त बसले खाली. त्याला का असं कर, ये ये कर, ये ये करा. चिखल आहे ना आजीला तू खाली कांदे दिले फेकून, खाली कांदे टाकले.
आणि टाका टाका असं टाका
मग ते आले का मग ते बरोबर हा डी
तिसऱ्या याला आहे. तीन तीन ठिकाणी दिले ना.
टाका. अरे
कांदे खाली नको फेकू,
आणि त्या शेखला आहे का
टाक
खाली नको टाकू.
टाका.
तो वकील, ती बाई
<laughs> बरोबर काम करू राहिले.
हा असं हं, ते काय हेच का पाहिजे असं.
तो कोपऱ्यावर बांगला तो तुमचा
हा आणि टाका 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 टाका.
कोपऱ्यावरचा बाबा
वांगो हा
हा
तुमच्या मांडला का
हाताला कसे झटके देऊ राहिला
असं हा अच्छा अच्छा हो जा तेव्हा टाकी
घरी तो गावडे तो फळावाल्या समोर
वांग.
टाक असं टाका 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 असं.
ते झाल्यावर ब्राह्मणाला आहे ना, ब्राह्मणाला
हा मग अरे
नाटकले करायला लागले आता. ऐ खाली चालले कांदे,
माळ्यांना
संगीता
माळ्यांना
पडलं माझं.
त्या बिल्डिंग मध्ये बसतो ना.
हा, घे दुधालाच.
तुम्हाला माप लागेल ना?
जा बाया.
काय हो,
चार पाच साडेपाच लिटर आहे.
बाळाचं माप आणावं लागेल.
कुठून आणलं शुभम?
हा ते दोन दे. ओ धुतलं ते ना ते तिकडे करून.
धुतलं
हा दे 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 बाय.
दे.
बरं चला चला जा घरात घरात जा जा घरात.
मोर कसा गागतो पाहिले
हा
दादा मोर पाय कसं गागू राहिलं रात्रीचं?
माप टाक माप काहीच नाही
मग हा तेच ने ना.
बाई माप बादलीत माप आहे.
बड्डे बॉयला काम सांगितलं आज.
पडलं ते
बापू त्या बाटली टाक तुला शिळं टाकी.
का बरं?
दादांना ना वेळ लागतो दूध घालायला, सायकल जातात ना, खूप वेळ लागतो त्यांना. तर हे ना पटकन दूध टाकून येतात गाडीवर जाताना ॲक्टिवावर. आणि दादांना ना पहिल्यापासून सायकलची सवय, त्याच्यामध्ये काय गाडी वगैरे नेतच नाही त्यांना, किती म्हटलं तरी ते ॲक्टिवा याच्यावर सॉरी सायकलच जातात, ॲक्टिवा वगैरे काही नेतच नाही ते मस्त. मग ते आम्हाला जायचं आता बाहेर, तर पुढे समजेलच तुम्हाला कुठं जायचं काय वगैरे प्लॅन बड्डेचा. त्याच्यामुळे आता छोटंसं आपला केक कटिंग वगैरे आपल्या घरातच करणार आहे आणि नंतर बाहेर जाणार आहे आम्ही सगळे मिळून.
बाकी कुठं फेकलो तू? खाल्लं होतं ते.
इकडं इकडं
थांब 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 घ्या वाळून त्या बाय चाललं त्यातून दे त्याच्यातलं काहीतरी काढून द्या.
सोन्याची रिंग देऊ ना
दोन पेन्सिल दे पाहू.
धर.
थोडं आलं का कुठं छान
सोमदार का दोन मिनिटं.
दादा पेट्रोल टाकून आणलं.
नेमका बर्थडे बॉय तिघे तिघे बसले.
टाकू पेट्रोल टाकू.
त्यांनाही लावू दे त्यांना.
दूध घालायला चालले तुम्ही आता?
नाही नाही. कोणाला लावू? पोरांना.
दोन मिनिट थांबा ना तुम्ही.
जरा, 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 जरा.
इकडं
आका इकडं बाय.
आता एक आहे ना.
तुला
मागून हे करा ना, या असं नाही तर
चांगली बसली.
बसली का
नाही
काय ग? नाही काय नाही जाऊ.
तिकडे पाय, तुम्ही तिकडे सारखा. ए
दादाने केलं का?
दादानी नाही तर बिर्याणी नाही तर परत
ए, इकडे पाय परी, तू वीरा, तू थोडी पुढे सरक.
इकडे बघा.
पाटे पाय.
बटाट्यामध्ये खोचले ते
ओय, साडी साडीवर पडल,
साडीवर पडेल का हो?
नाही
साडीवर पडल.
ताट घेऊ का इथं?
काही नाही, जाऊ दे, पडू दे.
ताट घेऊ का? ताट घेऊ का? ताटात ठेवायचं का?
केक वरतीच लाव ना.
हा हा, ठेवायचं.
नाही.
ताटात ताटात म्हणजे साडी खाली जाळणार वगैरे नाही काय?
केक पण मग खाली हे ना फुल आहे ना.
परेल ते थोडस शेअर करून खा. दे बाळा.
घे तुला. तुला घे.
छान आहे सोम, आवडलं तुला?
का ग? तुला घे.
दे दे.
चल.
तुम्ही पण आले सर्व केक खायला बर्थडेचा. गाडीत येणार होते का ते? आम्ही ना पंचवटी हॉटेलला आलोय. आमच्या इथलं म्हणजे खूप मोठा सिन्नरचं हॉटेल आहे. थ्री स्टार आहे ना हो?
रे का पोर आहे मला.
<laughs> थ्री का फोर आम्हाला नाही माहिती, आम्ही येतो नुसतं जेवायला असे. तर बाकीचे येत आहे, आईन ते येऊ राहिले, रुपाताई पोरी येत आहे. पण नेमकं आम्ही ना म्हणजे हायवेने आलो आणि त्यामधून गावातून येत आहे ते गल्ली गल्ली ना, मग खूप वेळ लागतो यायला. त्याच्यामुळे ते म्हटलं ते आपण बाहेरूनच जाऊ पटकन येईल. आणि खूप गर्दी आहे आज, बरीच गर्दी दिसते. तर पंचवटीच्या आहे तर वेगवेगळ्या म्हणजे काय म्हणतात त्याला, असे पार्टिशन केलेले त्यांनी, थाली वेगळं, त्याच्यानंतर असे असतात ना वेगवेगळे पार्टिशन. तर आता आम्ही थालीला जाणार आहे, कारण थाली खूप मस्त असते गुजराती वगैरे, त्याच्यामध्ये आपले भरपूर छान असते जेवणाचे असते आणि पोटभर जेवतो माणूस. ते काका सांगते पा कुठून जा. हम्म, जा. घाबरते दादा थोडीशी ना.
दादा घाबरतोय त्या दिवशी पडले.
हा ना.
ए अक्का इथं लाव.
कोण आहे रे? दीदी, सिया दीदी. दोघांनी पापड आवडेल मस्त. दा दादा तू तुझे पापड. दीदी ना, दीदी दीदी म्हण बरं दीदी.
बाई बाऊल दुसरा घेतो.
दादा. चला आता आमचे छान जेवण झाले, हे जेवतायत अमोल भाऊ आणि हे. तोपर्यंत आहे ना ते शिवला आणि त्यांना सांभाळत होते सियाला. दादू अरे पाय पायला कसं ठेवलंय. पार्टी मस्त. आता आम्ही छान हे फोटोसाठी स्पेशली इथं पंचवटीला म्हणजे फोटो काढायला येतात, इथं सेलिब्रेशन पण करतो. तर आता आम्ही आता घरी चाललोय सगळे मस्त छान सेलिब्रेशन करू. मळ्यात नाही, मळ्यात नाही, ते तिकडे चालल्या घरी. त्यांना वीरा मागं लागली पा, मळ्यात जायचं वीराला. बाय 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 करा आज तुमच्या ते बाय कसं बाय बाय करतोय. हा असं ए उद्या द्या उद्या. हा तर जरा छोटासा जो काही आमचा आनंद होता तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला नक्कीच आवडेल. शिव भरायला आहे तर वीराने ना चेहरा बाबू चेहरा नीट नाही धुतलाय, गंध बा कसं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वीरा गुड नाईट बोल बाळा. गुड नाईट एंड करते. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.